राज्यातील सर्व शाळांमध्ये आपले गुरुजी या उपक्रमाअंतर्गत शिक्षकांनी आपले फोटो शाळेत वर्गाच्या दर्शनी भागात लावावेत अशा सूचना राज्य शासनातर्फे देण्यात आल्या होत्या. त्यानंतर सुमारे वर्षभराने आता किती गुरुजींनी आपले फोटो वर्गात लावले आहेत याचा अहवाल शिक्षण विभागाने तयार करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. या संदर्भातील अहवाल शिक्षण विभागाला पुढील काही दिवसात सादर करावा लागणार आहे. त्यामुळे शासन आणि शिक्षक यांच्यात पूर्वी झालेल्या वादाला पुन्हा एकदा तोंड फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे, अशी माहिती शिक्षक भारतीचे राज्य सचिव सुनील गाडगे यांनी दिली. शाळेत तोतया शिक्षक ठेवणे, स्वतः शाळेत न येणे असे काही प्रकार शाळांमध्ये उघडकीस आले होते. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने प्रत्येक शाळेत शिक्षकाने स्वतःचा फोटो लावावा अशा सूचना दिल्या होत्या. मात्र शिक्षक भारती संघटनेच्या वतीने या निर्णयाचा विरोध करण्यात आला होता. तसेच शिक्षक शाळेत फोटो लावणार नाहीत अशी भूमिकाही घेण्यात आली होती. सुमारे वर्षभरापासून त्यावर पडदा पडला होता. मात्र हिवाळी अधिवेशनात याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आल्याने शिक्षकांचा वर्गातील फोटो हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. जर शासनाने हा निर्णय मागे घेतला नाही तर शिक्षक भारती रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे सुनील गाडगे, जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब जगताप, अहमदनगर महिला जिल्हाध्यक्ष सौ आशा मगर, जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब लोंढे, जिल्हा सचिव विजय कराळे, उर्दू जिल्हाध्यक्ष मोहम्मद समी शेख, उच्च माध्यमिकचे जिल्हाध्यक्ष रामराव काळे, जिल्हा कार्याध्यक्ष किशोर डोंगरे, महिला जिल्हाध्यक्ष आशा मगर, कार्याध्यक्ष मीनाक्षी सूर्यवंशी, रुपाली बोरुडे, विना अनुदानितच्या अध्यक्ष रुपाली कुरुमकर आदींनी सांगितले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.